जेव्हा आपण कुठलीही चळवळ घेतो, त्याच्यामध्ये दोन गोष्टी मला असं वाटतं खूप महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे रिसिव्हिंग एंडला कोण आहे त्यांना बघणे, म्हणजे पेशंट्स, आणि पेशंटला याच्याबद्दल अवेअर करणे. कारण की डोनेशनसुद्धा हे आपल्या जनसामान्यातूनच येणार आहे. त्याच्यामुळे we have to target people. दुसरं असतं की याच्यामध्ये गव्हर्नमेंटचं आहे, खूप इन्व्हॉल्वमेंट आहे. मला असं वाटतं की आपल्या एज्युकेशनमध्ये पाठ्य म्हणजे जे आपलं मुलांचं जे एज्युकेशन करिक्युलम आहे, त्याच्यामध्ये सुद्धा ऑर्गन डोनेशन चॅप्टर असायला पाहिजे, की they should be sensitize at early age की why it is there, याचं काय महत्त्व आहे हे कळायला पाहिजे. तिसरं म्हणजे मला असं वाटतं की जे खूप आवश्यक आहे ते म्हणजे पार्टिसिपेशन फ्रॉम मीडिया. आज आपण जर बघितलं तर मीडिया असं आहे की हे सगळ्यात मोठं पॉवरफुल टूल आहे. बरेच मीडिया हाऊसेस अवेअरनेससाठी प्रयत्न करतात, पण एक आपण जर ही ॲक्टिव्हिटी जर कंटिन्यू ठेवली, मर्यादित फक्त ऑगस्ट महिना आहे, ऑर्गन डोनेशन वीक आहे त्याच्यामुळे न ठेवता राऊंड the clock year याच्यावर जर आपण बोलत गेलो तर मला असं वाटतं या चळवळीमध्ये लोकांचा सहभाग हा नेहमीच असतो आणि वाढेल, आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण बऱ्याच लोकांना जीवनदान तर 100% देऊ शकतो.